नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत ग्रामीण भागातली महत्त्वाची असणारी निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आठ वर्षापासून प्रतीक्षा लोकांना होती की कशा पद्धतीनं जिल्हा परिषदचे इलेक्शन होणार आहे आणि कशा पद्धतीनं आरक्षण लागू होणार आहे. परंतु आज त्या आरक्षणाची सोडती आज झालेल्या आहेत. आजच्या सोडतीमध्ये साधारणतः प्रथमतः आपण पाहू की जिल्हा परिषद अध्यक्षपद हे धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण महिलेसाठी लागू झालेलं आहे. परंतु आज कळंब तालुक्यातून आशा होती की सर्वसाधारण महिला कोण जाणार आणि कोण जिल्हा परिषद अध्यक्ष होणार, परंतु कळंब कळंब तालुक्यातून ही आशा आजच्या आरक्षणामध्ये बारगळलेली अशीच म्हणता येणार आहे. कारण की आज झालेल्या सोडतीमध्ये साधारणतः डिकसळ या या गटातून प्रथमतः आपण डिकसळ या गटाचा पाहूया. डिकसळ हा अनुसूचित जाती महिलेसाठी हा ग- गट आरक्षित झालेला आहे. तसंच दुसरा महत्त्वाचा गट आहे खामसवाडी. खामसवाडी गट ज्या की शिंदे गटाचं प्राबल्य असणारा हा गट, या गटामध्ये साधारणतः अनुसूचित जातीच्या पुरुषासाठी हा अ, गट आरक्षित लागू झालेला आहे. तिसरा गट आहे येरमाळा. येरमाळा गट हा सुद्धा एक मोठं गाव असणारं येरमाळा आणि येरमाळा गट हे येडाई देवस्थानासुद्धा मुळे प्रचलित असणार आहे. हे साधारणतः हे सुद्धा आरक्षितच झालेलं आहे. अनुसूचित जातीच्या महिलेसाठी हे ग- हा गट आरक्षित झालेला आहे. त्यानंतर पुढचा गट पाहणार आहोत आपण शिराढोण. शिराढोण हा गट ओबीसी पुरुष याच्यासाठी आरक्षित झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा गट आहे तो मोहा. मोहा हा गटसुद्धा आरक्षित झालेला ओबीसी महिलेसाठी. त्यानंतरचा पुढचा गट पाहणार आहोत मंगरूळ. मंगरूळ हा गटसुद्धा ओबीसी पुरुषासाठी लागू झालेला आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या दिशा आणि कुणबी मराठा या आरक्षणाचा लाभ आता को कोणकोणते नेते ओबीसी आरक्षणाचा फायदा घेतात आणि कशा पद्धतीने जिल्हा परिषदची निवडणूक लढवणार हे सुद्धा आपण या पुढील भा ह्याच्यातमध्ये पाहणार आहोत. साधारणतः हे तीन गट हे ओबीसीला सुटलेले आहेत. त्यानंतर कळंब तालुक्यातील महत्त्वाचे दोन गट असणाऱ्या इटकूर आणि नायगाव हे दोन्ही गट ओपन म्हणजे सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेले आहे. अशा पद्धतीने दोन ओपन, तीन अनुसूचित जाती आणि तीन ओबीसी असे एकूण मिळून आठ आरक्षित गट झालेले आहेत आणि आजच्या सोडती निघालेले आहेत. आता पाहूया भविष्यात कोण कुठल्या गटातून कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्या चॅनलचं नाव आहे राजकीय बोल. ग्रामीण भागातली जीवनशैली, ग्रामीण भागातलं शेतकऱ्याचे प्रश्न हे मांडण्यासाठी आमचं हे चॅनल काम करते. आमच्या चॅनलवर कमेंट करा. धन्यवाद.